नीट परीक्षेचं प्रकरण सध्या संपूर्ण देशभर गाजतंय. या परीक्षेत गैरप्रकार झाल्याचा आरोप विद्यार्थी आणि पालकांकडून वारंवार केला जातोय. कारण नीटच्या परीक्षेत अनेक विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी मार्क्स मिळालेत. दरवर्षी एक किंवा जास्तीत जास्त 2 विद्यार्थी या परीक्षेत टॉप करत असतात. मात्र यावेळी तब्बल 67 विद्यार्थ्यांनी टॉप केल्यानं परीक्षेत गोंधळ झाल्याचं विद्यार्थ्यांनी म्हटलंय. हा मुद्दा आता सर्वोच्च न्यायालयातही पोहोचलाय. 8 जुलैला या प्रकरणावर सुनावणी होणार आहे. परंतु या पेपर लीक प्रकरणाची तार आता लातूरपर्यंत पोहोचली आहे. नेमका हा गैरप्रकार काय ते पाहूया. नीट परीक्षेचा निकाल लागला आणि काही वेळातच विद्यार्थी आणि पालकांनी यावर आक्षेप घेतला. 67 विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण मिळणं तसंच काही विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क्स देणं यावरून हे सुरू झालेलं प्रकरण आता खूप चर्चेत आलंय. या प्रकरणी युद्धपातळीवर तपासही सुरू आहे. पेपरफुटी प्रकरणी नांदेडच्या ATSच्या पथकानं शनिवारी रात्री लातूरमधून दोघांना ताब्यात घेतलं होतं. संजय तुकाराम जाधव आणि जलील उमर खान पठाण अशी त्यांची नावं आहेत. मात्र रविवारी नोटीस देऊन दोघांनाही सोडून देण्यात आलं होतं. परंतु रविवारी संध्याकाळी जिल्हा परिषद शाळेतील संजय तुकाराम जाधव आणि जलील उमरखान पठाण या दोन शिक्षकांना पुन्हा एकदा अटक करण्यात आली. तसंच दिल्ली येथील इराण्णा मशनाजी कोंगलवार आणि गंगाधर या एकूण 4 जणांविरुद्ध लातूरच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या चौघांविरुद्ध सार्वजनिक परीक्षा कायदा 2014च्या कलम 3V, 4 आणि 10 तसेच भारतीय दंड संहितेच्या कलम 420, 120B अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या संपूर्ण प्रकरणाच्या तपासासाठी लातूर शहराचे उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत फुंडे यांच्या नेतृत्वाखाली SIT ही स्थापन करण्यात आली आहे. या प्रकरणाचा आता पुढील तपास सुरू आहे. नीट परीक्षेचे पेपर फुटल्याचं प्रकरण उघडकीस आल्यानंतर नांदेडच्या ATSच्या पथकानं शनिवारी लातूरमध्ये छापा टाकला. या दोन्ही शिक्षकांना अटक केली. पेपरफुटी प्रकरणात या शिक्षकांचा सहभाग असल्याचा ATSला संशय. लातूर येथे राहणारे संजय जाधव मौजे हे बोथी तांडा येथील रहिवासी आहेत. ते सध्या सोलापूरच्या टाकळी जिल्हा परिषद शाळेत कार्यरत आहेत. लातूरच्या अंबाजोगाई रोड परिसरात राहणारे जलील उमरखान पठाण हे लातूर तालुक्यातील कातपूर येथील जिल्हा परिषद शाळेत शिक्षक आहेत. दोघेही लातूरमध्ये खासगी कोचिंग क्लास चालवतात. दोघांनाही ताब्यात घेतल्यानंतर नांदेड ATSनं शनिवारी रात्रभर त्यांची कसून चौकशीही केली होती. रविवारी रात्री लातूर शहरातील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाच्या सखोल तपासासाठी लातूर शहर पोलीस उपअधीक्षक भागवत फुंडे यांच्या नेतृत्वाखाली SIT स्थापन झाली आहे. या संपूर्ण प्रकरणामुळे शैक्षणिक लातूर पॅटर्नची प्रतिमा डागाळलेली आहे. या प्रकरणात आता आणखी काही नावं समोर येण्याची शक्यता वर्तवली जाते.